कल्याणमध्ये पिडा दूर करण्यासाठी बागेश्वर बाबाचं नाव पुढे करून आजीबाईला गंडा घातल्याची घटना घडली. वयोवृद्ध आजीबाईसोबत विश्वास संपादन करून आणि वेगवेगळे आमिष दाखवून दोन वर्षात तब्बल चोवीस लाख रुपये लुटलेत. इतकंच नाही तर तुम्ही संकटात आहात, तुमची आर्थिक चणचण दूर होणार यासाठी बागेश्वर बाबा यांची पूजा करावी लागेल असं सांगून एका अज्ञात व्यक्तीनं बागेश्वर बाबा म्हणून आजीबाईसोबत बोलणं करून दिलं. अखेर या प्रकरणात उल्हासनगर विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी पाच जणांना अटक केली. करिश्मा दुधानी, साहिल दुधानी, उषा शर्मा, यश शर्मा आणि लवीना शर्मा अशी अटक आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून सात लाख रुपये हस्तगत केलेत. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
ओके, या संदर्भात विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी अकरा तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सत्तर वर्षाच्या महिला फिर्यादीने तक्रारी दिली की दोन हजार तेवीसपासून ते अकरा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांची फसवणूक होत होती. पहिल्यांदा त्यांना फ्लॅट स्वस्तामध्ये देतो असं सांगितलं आणि त्यांच्याकडून दहा लाख रुपये कॅश घेतले आणि वेळोवेळी त्यांच्याकडून सोनं आणि त्याचे काही दागिने असे त्यांच्याकडून घेतले. त्यानंतर तुमच्यावरची जी पीडा आहे, जी काही संकटं आहे ती दूर करण्यासाठी पूजापाठ करावा लागेल असं सांगून त्यांची फसवणूक करून त्यांच्याकडनं सोनं, चांदी आणि पैसे असे घेऊन एकूण चोवीस लाख रुपयाचं त्यांची फसवणूक करण्यात आली होती. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना यातील आरोपी जे आहेत, पाच आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी कन्फेशन दिलेलं आहे. त्यांना कायदेशीररित्या अटक केलेली आहे. एकवीस तारखेपर्यंत त्यांचा पी सी आर आहे. तपासादरम्यान त्यांनी सात लाखाचं जे काही त्यांनी घेतलेले, फसवणूक केलेले जे सोनं आहे ते आम्हाला परत केलेलं आहे. पुढील तपास सुरू आहे. त्याच्यामध्ये एक जेंट्स आणि दोन जेंट्स, तीन लेडीज, राहणार उल्हासनगर.
तर तलाठी गुन्हा दाखल आहे का?
आजचा तपास चालू आहे, चौकशीत समजेल आम्हाला.
रत्नागिरी नगर परिषदेत महायुतीच्या उमेदवारांचे अर्ज दाखल केल्यानंतर प्रचाराची रंगत वाढताना दिसून येते. रत्नागिरी नगर परिषदेमध्ये महायुती म्हणजे शिवसेना भाजपतर्फे नगराध्यक्ष पदाची माळ शिल्पा सुर्वे यांच्या गळ्यात पडली. महायुतीच्या प्रचाराची सुरुवात प्रभाग क्रमांक पाच मधून करण्यात आले. या प्रभागांमध्ये सौरभ मलुष्टे आणि पूजा पवार यांना नगरसेवक पदाची उमेदवारी मिळाली. रत्नागिरीच्या विकासासाठी तसंच विभागाच्या बाबतीत असणाऱ्या अनेक अडचणी, पर्यटन, स्मार्ट सिटी, कचरा प्रश्न, पाणी प्रश्न, मोकाट जनावरं आदी प्रश्नांबाबत नागरिकांना योग्य न्याय देण्याचे प्रयत्न आणि ठोस उपाययोजना करण्यासाठी महायुती सक्षम असल्याचं उमेदवारांनी सांगितलंय. एकंदरीतच रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी काटेकी टक्कर होताना दिसून येणार आहे.
नगराध्यक्ष म्हणून या पूर्ण रत्ननगरीचा कायापालट करण्याचा आमचा मानस आहे. सन्माननीय पालकमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांनी आणलेल्या ज्या वेगवेगळ्या संकल्पना रत्नागिरीमध्ये आहेत त्या पुढे न्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ते, पाणी, वीज, या तर आम्ही पुढे नेणारच आहोत, परंतु त्याचबरोबर रत्नागिरीमधला जो सामंत साहेबांचा अगदी मोठं स्वप्न आहे की रत्नागिरी हे शैक्षणिक हब झालं पाहिजे आणि ते करण्यासाठी त्यांच्या वाटचाली चालूच आहेत आणि त्या होत आहेत. तर अतिशय चांगल्या प्रकारे रत्नागिरीचा शैक्षणिक विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. रत्नागिरीमध्ये पर्यटक जास्तीत जास्त येण्यासाठी पर्यटनासाठी वेगवेगळ्या सुविधा आम्ही उपलब्ध करण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी वेगवेगळे प्रोजेक्ट आज रत्नागिरीमध्ये विकस विकसित होत आहेत. त्याचप्रमाणे मच्छीमारी हा रत्नागिरीचा विशेष व्यवसाय आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवस्थित मा चांगल्या माणसांचं मार्गदर्शन घेऊन समस्त मच्छीमारांसाठी सुद्धा वेगवेगळ्या सुविधा करण्याचा आमचा मानस आहे. अशा म्हणजे सगळ्या दृष्टीने आपली रत्नागिरी प्रगत झाली पाहिजे आणि महाराष्ट्रातलं एक छान सुसज्ज असं शहर रत्नागिरी म्हणून महाराष्ट्रभर गेलं पाहिजे, हा आमचा सगळ्यांचाच संकल्प आहे आणि आम्ही सगळेजण तो नक्कीच सामंत साहेबांच्या माध्यमातून नेणार.
नगरपालिकेची निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग पाचमधून शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नामदार उदयजी सामंत यांच्यामुळे मला ही उमेदवारी मिळाली आहे आणि आज प्रभाग पाचमधून ह्या प्रचारसभेला सुरू होत आहे. आज निश्चितच प्रभागातल्या अनेक लोकांनी ह्या प्रचार सभेला उपस्थिती लावलेली आहे. महायुतीचे सर्व पदाधिकारी आम्हाला मार्गदर्शन ह्या निमित्ताने करत आहेत. निश्चितच प्रभागामध्ये चांगल्या प्रकारचं काम पारदर्शकपणे काम करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि रत्नागिरी शहराचं एक वेगळं नाव महाराष्ट्रामध्ये होईल असा नक्कीच प्रयत्न आम्ही ह्या निमित्ताने करू.
नमस्कार. वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि शिवसेनेचे आपले लाडके ने नेतृत्व, महाराष्ट्राचे आपले पालकमंत्री आणि उद्योगमंत्री डॉक्टर उदयजी सामंत आणि लांजा राजापूर तालुक्याचे आपले आमदार किरणजी सामंत यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज इथला प्रभाग पाच ब प्रभाग पाचमध्ये प्रचार चालू करत आहोत. त्यासाठी जे नागरिक इथे जमले आहेत त्यांच्या त्यांचा माझा नमस्कार, धन्यवाद. आणि आम्ही पुढे सहकार्य करू की तुमचे काय समस्या असतील, काय असतील त्या आम्ही सोडवायचा प्रयत्न करू. त्याचबरोबर उदयजी सामंतांनी ब मोठे मोठे प्रोजेक्ट इथे आणले आहेत. स्मार्ट सिटी म्हणा, परत नागरिकांचे जे मूलभूत गरजा आहेत त्याकडे आम्ही आवर्जून लक्ष देऊ.
अमरावती जिल्ह्यात नगर परिषद निवडणुकीत आमदाराचे पुत्र, पत्नी आणि बहिणीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिल्यानं घराणेशाहीला बळ मिळालं आणि अनेक स्वप्नभंग झाली अशी टीका होते. यावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी टीका केली आहे. एकीकडे कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणायची आणि दुसरीकडे स्वतःच्या बायका बहिणीसमोर करायच्या असा फंडा सुरू आहे. राजकारण आपल्या घरीच आपल्याच बाजूनं असायला पाहिजे, अशा लोकांना जनतेनं धडा शिकवला पाहिजे असा प्रहार बच्चू कडू यांनी केलाय.
तेच आहे, मला वाटतं एका इकडे कार्यकर्त्याची निवडणूक म्हणायची आणि स्वतःच्या बायका समोर करायच्या, ही जी काही नवीन फंडा लावला म्हणजे कार्यकर्त्यांना भावनेत न्यायचं आणि आपल्या बायका आणि बहिणीला समोर करायचं. पुन्हा राजकारण चौफेर आपल्याच घरात असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी आमच्यापासूनच सुरुवात झाली पाहिजे आणि आम्हीच ते एंड केलं पाहिजे. अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय जनतेने राहू नका. त्यांना धडा शिकवा, त्यांना सांगा का ह्या हे लोकशाहीचं विकेंद्रीकरण नाही आहे, हे सत्ता केंद्रीकरण जर करत असेल तर त्याला धडा शिकवला पाहिजे.
परभणी शहरातील पायाभूत विकास प्रकल्पांना मंजुरी मिळाली असून केंद्र शासनाच्या अमृत टू पॉईंट झिरो अभियानांतर्गत शहरातील मलनिस्सारण प्रकल्पासाठी चारशे आठ कोटी तर समांतर पाणी पुरवठा योजनेसाठी एकशे सत्तावन्न कोटी अशा एकूण पाचशे पासष्ट पूर्णांक चौऱ्याण्णव कोटी रुपयांच्या प्रकल्पासाठी राज्य शासनानं मंगळवारी मंजुरी दिली. याबाबत नगरविकास विभागानं शासन निर्णय जारी केलाय. सहा दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे परभणी इथं आले होते आणि त्यावेळी शिवसेनेकडून महापालिकेतील प्रलंबित योजना याविषयीची त्यांना माहिती देण्यात आली. लवकरात लवकर महापालिकेच्या या योजनांसाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी करण्यात आली होती. केवळ सहा दिवसातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा प्रश्न मार्गी लावला आणि तब्बल सहाशे कोटी रुपये परभणी महापालिकेसाठी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती शिवसेना जिल्हाध्यक्ष आनंद भरोसे यांनी दिली आहे.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या अभंगाप्रमाणेच माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी परभणी जिल्ह्याच्या बारा तारखेच्या दौऱ्यावर आले असता आम्ही त्यांना मागण्या सात आठ मागण्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या आणि मागण्याचं निवेदन दिलं असता त्यांनी त्यातल्या दोन मागण्या ह्या सहा दिवसातच मान्य केलेल्या आहेत. मल निसारण आणि त्यासोबतच समांतर पाणी पुरवठा योजना या योजनेला त्यांनी आज आज अठरा तारखेला ही मंजुरी दिली. मी सर्व परभणीकरांच्या वतीनं त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा येणाऱ्या या ठिकाणी परभणीकरांच्या ज्या समस्या आहेत, रस्त्याच्या असतील, त्यासोबतच ज्या नाट्यगृहाच्या असेल, त्यासोबतच ॲम्फी थिएटरच्या असताल, त्यासोबतच नवीन एक गार्डन डेव्हलपमेंट असेल, ह्या सर्व योजना येणाऱ्या काळामध्ये आमचं नाट्यगृह असेल, जुनं नाट्यगृह नटराज रंगमंदिर, त्याला सुद्धा निधी देऊन उपकृत करावे, हीच आमची माननीय नामदार शिंदे साहेबांकडं या ठिकाणी आमच्या मागणी राहील आणि निश्चित ते पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्या मागण्या आहेत या मान्य करताल. हे जे प्रकरण आहे हे प्रकरण आताच नाही आहे, हे बावीस तेवीस वर्षामध्ये फक्त आणि फक्त परभणी एवढंच शहर महानगरपालिका ही अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची आणि पाणी पुरवठ्याची ही राहिलेली होती. मला सांगायचे विरोधकांना, ज्यावेळेस तुमच्या हातात होतं तर तुम्ही का केले नाही? बावीस तेवीस पासून ह्या अमृतचा विषय हा राहिलेला होता, तुम्ही का पुढाकार घेतला नाही? तुम्ही एवढं विरोध करण्याचं काय कारण आहे? आज परभणीमध्ये जर काही हे भेटत असेल तर मला वाटतं की तुम्ही सुद्धा या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आभार व्यक्त केलं पाहिजे की या ठिकाणी आज सर्व परभणीकरांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे. सात नगरपालिकेमध्ये आम्ही सर्व या ठिकाणी जवळपास पाच नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे फॉर्म भरलेले आहेत आम्ही. आता या ठिकाणी आम्ही तुम्हाला सातत्यानं या ठिकाणी सांगत आलेलो आहेत की महायुतीच्या अनुषंगानं आम्ही लोकसभा आणि विधानसभा जशा लढल्यात त्याच पद्धतीचं आमचं म्हणणं आहे की ह्या सुद्धा निवडणुका या महायुतीच्या माध्यमातूनच लढवल्या गेल्या पाहिजेत. जर त्यामध्ये जर काय कुठं तडजोड करण्यात येत असेल तर आम्ही या ठिकाणी तयार आहोत आणि जे कोणी पक्ष या ठिकाणी स्वबळाची भाषा बोलत असेल तर त्याच्यासोबत सुद्धा आम्ही निवडणूक लढवण्यास तयार आहोत. मी त्यावेळेस सुद्धा त्यांना तेच सांगितलं की एक हजार वर्षापूर्वीचं शिवमंदिर आहे आपल्या माळी गल्लीतलं, त्याला सुद्धा आज एकदम पुरातन आहेत आणि त्या पुरातन विभागाकडून त्याला डेव्हलपमेंटसाठी त्या माननीय नामदार शंभूराज देसाई यांच्याकडून निधी देण्यात यावं असं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे. निश्चित ते सुद्धा प्रश्न आमचा मार्गी लागेल. आता या ठिकाणी महानगरपालिकेच्या अनुषंगानं सगळी व्यस्तता असताना येणाऱ्या काळामध्ये आम्ही माळी गल्लीतली जी मंदिर आहे जे मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार आम्ही करणार आहोत.
शिरपूर तालुक्यातील भोरखेडा शिवारात गेल्या काही दिवसांपासून भीतीचं वातावरण तयार करणाऱ्या बिबट्याला अखेर वन विभागानं जेरबंद केलंय. परिसरात सतत बिबट्याचं दर्शन होत असल्यानं शेतकरी भयभीत झाले होते. रात्रीच्या वेळी पाळीव जनावरांवर हल्ल्याच्या घटना घडत असल्याची माहिती समोर आल्यानंतर वन विभागानं तत्परता दाखवत सापळा रचला. वृक्षमित्र शिवाजी राजपूत यांच्या ऑक्सिजन पार्क परिसरात कॅमेरे तसंच पिंजरा लावून नजर ठेवण्यात आली होती. शुक्रवारी मध्यरात्री बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याचं सीसीटीव्ही फुटेजद्वारे स्पष्ट झालं. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जमा झाले. अनेक दिवसांपासून भीतीच्या छायेत शेतीकाम करणाऱ्या शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकलाय.
वन विभागाच्या पथकानं तात्काळ त्या ठिकाणी धाव घेत बिबट्याला सुरक्षित बाहेर काढले. रायगडच्या पेण नगरपालिका नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी रामवाडी येथील प्रभाग क्रमांक नऊ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस घटक पक्ष महायुतीच्या अधिकृत उमेदवार असलेल्या वसुधा पाटील यांनी आपला नामनिर्देशन अर्ज दाखल केला होता. परंतु नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसाला रामवाडी येथील प्रभाग क्रमांक नऊ मधून वसुधा पाटील यांच्या विरोधात कोणत्याही उमेदवारानं आपला अर्ज दाखल केला नसल्यानं वसुधा पाटील या नगरसेवक पदासाठी बिनविरोध विजयी झाल्या आहेत. या विजयानंतर संपूर्ण रायगड जिल्ह्यातून त्यांचं अभिनंदन होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी सुद्धा वसुधा पाटील यांचं अभिनंदन केलंय.
गणपती बाप्पा मोरया, स्वामी समर्थ. मी माझ निवडून आले ते शेवटी माझे सासू सासऱ्यांची कृपा, माझे आई वडिलांची पुण्याई आणि माझे मिस्टर त्याला खरं हे आहेत, भागीदार आहेत. आणि जनता माझ्या पाठीशी असल्यामुळं मी सहा वेळा निवडून आले. नाहीतर मला काय माझ्या ह्यानी काय मी निवडून नाही आलेली, माझी जनता माझ्या बरोबर आहे म्हणून हे. आणि माझे घरातली लोक सगळे, जाव धीर, सासू सासरे सगळे माझ्या बरोबर आहेत, भाऊ बहीण माझे, म्हणून मी हे शक्य झालं मला सहा वेळा निवडून येऊन. तटकरे साहेब, आदिती ताई, अनिकेत भाई ही लोकांचं पण मला सहकार्य आहे, म्हणून मी ही कामं पण वार्डातली थोडीफार करू शकलो. नाहीतर काय आपण सहा वेळा निवडून नुसतंच खुर्चीत बसणं आणि मी भाषणं करणं त्याच्याने काय आले नसते. मी काय भाषण करत नाही, मला कामाची आवड आहे, मला भाषणाची आवड नाही. खरं सांगायचं म्हणजे मी कामासाठी खूप धडपड करत असते. संतोष शेठ, संतोष शिंगारपुरे यांनी पण खूप म्हणजे आम्हाला सहकार्य केलंय आणि त्यांचे मुलं पण आम्ही पुढं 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 चाललोय. माझे मिस्टरांनी तर सांगितलेलं आहे, तुला जनतेने निवडून दिलेली आहे, तू घरात काहीही बघू नकोस, तू पहिला घरातून बाहेर जायचं, लोकांची कामं करायची. हे मला त्यांनी कधीही माझ्याकडून अपेक्षा केली नाही, काय मिसेसनी नाश्ता द्यावं, चहा द्यायचं ही अपेक्षा कधीही केली नाही. काय ना कधीही मला प्रश्न विचारला नाही, सकाळी गेली तू संध्याकाळपर्यंत कुठं होत, फक्त मला जेवणासाठी फोन येणार, काय तू काय खाल्लं का, ह्याच हेच विचारलं. मला कधीही कुठल्याही गोष्टीत मला दुखवली नाही. त्यांचं खूप मला सहकार्य आहे. मी बो म्हणजे जनतेचे पण आभार मानून तेवढे कमीच आहेत आणि पेण शहरातले पण जनतेचे मी आभारी आहे. मला खूप खूप म्हणजे त्यांनी मनापासून शुभेच्छा दिल्यात. आणि पत्रकार बंधू <laughs> तुम्ही पण हे आहात, खरोखर तुमचे पण आभार मानते मी.
बाकी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी कालपासून खूप अ, वरिष्ठांचे फोन आले होते आपल्याला इथं बरेच जण भेटायला आले होते, त्याबद्दल काय सांगाल?
हो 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 हो, तटकरे साहेबांचा पहिला मी गेटच्या आतमध्ये पण नाही आले, गेटच्या बाहेरच होते तेव्हा मला साहेबांचा फोन आला, वसुधाताई अभिनंदन तुमचं. अनिकेत भाईचं आला, हे लोखंड्यांचं पण आलं, जिल्हा अध्यक्षांचं पण मला फोन आले, हे विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर त्यांचं आलं, आपला अध्यक्ष दयानंद भगत त्यांचं पण मला फोन आला आणि पूर्ण जनतेचे पूर्ण तालुक्यातून मला फोन आले, तालुक्यातून फोन आले मला. म्हणजे खरोखर मी एवढेच समजते, मी एवढेच ह्याच्यातून असून मी भाग्यवान आहे का तर एवढे लोकांचे मला फोन आले ना, एवढा लोकांचा माझ्यावर प्रेम आहे. खरोखर मी आभार मानणे तेवढे कमीच आहेत.
आपण सहा वेळा निवडून आलात, आपण उपनगराध्यक्ष पण होतात.
हो हो.
कोणकोणती विकास कामं केलीत आणि यापुढे कोणकोणती विकास कामं तुम्हाला करायची आहेत?
मी निव म्हणजे निवडून आल्यापासून ह्या आपल्या इथं रामवाडीला स्मशानभूमी नव्हती, स्मशानभूमी बांधली. रामवाडीला आपले पाईपलाईन नव्हती पाण्याची, ती आणली. लाईटची सोय नव्हती, ती केली. आता सगळी गटार, रस्ते हे सगळे कामं मी केली, विकास कामं. आता शिवाजीनगरमध्ये पण पूर्ण मी रोड केलेत, शेड बांधले, पण साहेबांनी निधी देऊनच केले. तटकरे साहेबांचे उपकार आहेत, तटकरे साहेबांमुळेच मी ही कामं करू शकले. आता पुढची जी कामं आहेत, रिंग रोड आहे, रस्त्याला मोठे हे इकडून आता पोलची पण सोय झालेली आहे, तिथं सगळे खांबे उभे केलेत, आता पोल फक्त उभे करायचे आहेत, ती पण सोय झाली. शाळेचे तिथं हे केलंय, विसर्जन घाट बांधलंय, अं, समाज मंदिर बांधलंय शिवाजीनगरला, हे सगळं मंदिर बांधलंय गणपतीचा, हे सगळं मी केलेलं आहे. लाही माझ्या वार्डामध्ये कार्यक्रम असेल त्याच्यात मी पूर्ण घराघरात म्हणजे कोणाचाही कार्यक्रम असला तरी मी जातच जातं. आणि माझ्या सहकार्य ह्याचं आपला वार्डातले लोकांचं माझ्यावर प्रेम आहे, कुठल्याही कार्यक्रमासाठी मला बोलवतात. आणि ही सगळी मुलं आहेत आर पी नगरची, सगळे सगळे अगदी कुठलाही कार्यक्रम करायचा असला तरी काकू हे करायचं का, ते वार्डातून सगळे काय हे काकू ते करायचं का, आपल्याला हा कार्यक्रम करायचं का नाही करायचं, हे सगळं विचारल्याशिवाय काम कुठलाही करत नाही. अगदी शिवाजीनगर असू दे, R P Nagar, S T colony, Suman Nagar, Samarth Nagar, हे सगळे रामवाडी भागच हा माझा आहे, असं काय हे नाही. आणि जे मला बिनविरोध दिली ती खरोखर माझे लोकांचा प्रेम होता माझ्यावरती, म्हणून त्यांचे प्रेमापोटी मी बिनविरोध झाले. मी आभार मानते सगळे जनतेचे.
पूर्ण मी माझ्या रामवाडी भागामध्ये, आर पी नगर, समर्थनगर, सुतारवाडी हे सगळं परिसरातून माझ्या जनतेला मी आवाहन करते काय जे माझे उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि द्याल अशी मला अपेक्षा आहे. तेच एवढंच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते.
माझ्या आईवडिलांनी तिला राजकारणात टाकला, तिथून जी परंपरा चालू झाली, मग माझ्या आईवडिलांनंतर मी तिला समर्थपणे म्हणजे साथ देत राहिलो आणि त्याचा परिणाम म्हणून ती आता सहाव्या वेळी बिनविरोध निवडून आली. जनतेने तर पूर्ण सहकार्य केलेलंच आहे आणि करतच आहेत. त्यांचं आमच्यावर प्रेम आहे, आमचंही त्यांच्यावरती प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच हे सगळं घडत आहे. याच्यामध्ये तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेत भाई यांचा सुद्धा मोठा वाटा आहे आणि त्यांच्या खंबीर नेतृत्वाखालीच हे सर्व काही चाललेलं आहे. याच्यापुढं दोन तारखेला दोन डिसेंबरला जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा सर्व नगरसेवकांना सर्व जनता अशीच निवडून व्यवस्थित भरघोस मताने निवडून देईल.